शिंदेच्या 7 खासदारांची काय गती झाली असेल? उद्धव ठाकरे भेटत नाही, भेट गेले तर त्यांना लोकसभा भेटत नाही म्हणायची पाळी आली. म्हणजे ना घर का ना घाट का अशी अवस्था. असं आहे की नाराजी कार्यकर्त्यांची असणारच स्वाभाविक आहे. परंपरागत जागा ज्यावेळेस जातोय किंवा दुसऱ्या पक्षाच्या वाट्याला जाते त्यावेळेस सर्व सुरुवातीलाच थोडी नाराजी असते, पण ती नाराजी दूर करण्याचा आमचा नक्की प्रयत्न आहे. खरं तर ती तर जागा आमची नव्हती जिंकली, पण शिंदेच्या 7 खासदारांची काय गती झाली असेल? उद्धव ठाकरे भेटत नाही, भेट गेले तर त्यांना लोकसभा भेटत नाही म्हणायची पाळी आली. म्हणजे ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची झाली. त्यामुळं शिंदे गटांच्या आमदारामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. आता आमच्या माहितीप्रमाणे निम्मे आमदार शिंदे गटांचे उद्धव साहेब ठाकरेशी संपर्क करतायत अशी माहिती आता आमच्याकडे पोहोचलेली आहे. वस्तुस्थिती माहीत नाही, परंतु ही चर्चा अनेक नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की विरोधक गोंधळलेले आहे, खुद्द शिंदे गट गोंधळलेला आहे, अजितदादा गट गोंधळलेला आहे आणि भाजपाची अनेक ठिकाणी उमेदवारांच्या निवडीसंदर्भात दमछाक झालेली आहे. परेशान झाले की आता इथे कोणता उमेदवार देऊ, कारण ज्याचं नाव घेतोय तो पडण्याच्याच तयारीत आहे. म्हणजे पडण्या म्हणजे पळून जाण्यात नाही, पडण्यामध्ये म्हणजे हारण्याच्या तयारीत दिसतोय. तर अशा स्थितीत भाजपाची सुद्धा अत्यंत दमछाक होते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.